आग्रारोड व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता आग्रारोड व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा ही श्रीहरी 3094, गल्ली नंबर 2 या ठिकाणी येथील सभागृहात, पतपेढीच्या सभागृहात सदर वार्षिक सभा पार पडली. अध्यक्ष पवन राधेश्याम पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही बैठक घेण्यात आली. तर या बैठकीत एकूण आठ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील दिनांक 28/7/2024 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, दिनांक 31 मार्च 2025 अखेर संपलेल्या वर्षाचा अहवाल व हिशोब पत्रकास मान्यता देणे, संचालक मंडळाने शिफारस केलेली नफ्याची वाटणीस मंजुरी देणे, सन 2025-26 सालासाठी तयार केलेले अंदाजपत्रक मंजूर करणे, सन 2024-25चे अंदाजपत्रकानुसार कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन 2024-25च्या वैधानिक लेखापरीक्षकाचा प्राप्त झालेला लेखापरीक्षण अहवाल वाचून त्याची नोंद घेणे, सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी सहकारी कायद्यातील तरतुदीस अनुसरून वैधानिक लेखापरीक्षक नेमणूक व त्याचा मेहनताना ठरवणे याबाबत संचालक अथवा त्याचे नातेवाईक यांना मंजूर केलेल्या कर्जाची माहिती घेणे, अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा व मुदतीत आलेल्या अर्जांवर विचार करणे, अशा एकूण आठ विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर ही बैठक पार पडली. तर आग्रारोड व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेला यावर्षी देखील अ वर्गाचा दर्जा प्राप्त झाला असून अतिशय उत्तम प्रकारे सदर पतसंस्थेचे कार्य चालू असून या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून या बैठकीस सुरुवात झाली. तर बैठकीप्रसंगी या ठिकाणी chairman Pawan Poddar, vice chairman Jaydeep Jain, संचालक मनीष अग्रवाल, गोविंद पोद्दार, मनोज अग्रवाल, किशोर लोढा, संचालिका सौ संगीता पवन पोद्दार, सौ सोनल मनोज अग्रवाल, राजेश ब्रह्मे, राजू महानोर, नवीन देवरे, सीए तज्ज्ञ संचालक गोवर्धन मोदी, नरेंद्र नेरपगार, मॅनेजर राजेंद्र बारी आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
विषय होता, मागील दिनांक 30/7/2023 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून आपण कायम केलेलं होतं. दुसरा विषय होता, 31/3/2024 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल व हिशोबपत्रकास मान्यता दिली होती. तिसरा विषय होता, संचालक मंडळाने शिफारस केल्याप्रमाणे नफ्याची वाटणी केली होती. चौथा विषय होता, 2024-25 सालासाठी तयार केलेलं अंदाजपत्रक आणि सन 23-24चे अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी दिली होती. पाचवा विषय होता, सन 2023-24च्या वैधानिक लेखापरीक्षकांचा प्राप्त झालेला लेखापरीक्षण अहवाल वाचून त्याची नोंद घेतली होती.
सहावा विषय होता, सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी सहकार कायद्यानुसार आपण लेखापरीक्षकांची नेमणूक केलेली होती. आणि सातवा विषय होता, संचालक व त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची आपण नोंद घेतलेली होती. आणि आठवा विषय होता, अध्यक्षांच्या परवानगीने आलेला तर कुठलाच अर्ज नव्हता, त्यामुळे अध्यक्षांच्या परवानगीने आपण सभा संपन्न झाली होती असं डिक्लेअर केलं.
टॅक्स ऑडिट आहे GB Modi sir, internal audit Sam Agarwal आहे, एक्सटर्नल ऑडिट विष्णू अग्रवाल आहे. म्हणजे एक माणूस नाही, सगळे सगळे वेगवेगळे आहे. पाच वेगवेगळं काम करतात. मग ते कुठं तरी एखाद्याला तरी एखादी चूक सापडते आणि ती तेव्हा दुरुस्त होऊन जाते आपली. आता एकच सीए पुरं सगळ्यांना एकच ठेवतं, आपण वेगवेगळे ठेवले पाचींना, म्हणजे पाच लोकांच्या मध्ये एखाद्याला तरी काहीतरी सापडेल आणि चूक लक्षात आली का आपण तिला काही दुरुस्त करायचा प्रयत्न करतो. तसं आता आपण बी 25 वर्ष गेले, चूक आपल्या हातून होणारच नाही, त्यामुळे आम्हालाही चिंता नाही. तर या गडून आता सगळ्या गेल्या पटपटे.
25 वर्ष बरेच संस्थेने पूर्ण केले नाही.
25 वर्ष पूर्ण केले आणि सातत्याने 15% डिव्हिडंड दिलं आहे. सातत्याने अवर्ग आहे आपला. हे सगळ्या तुमच्या सहकार्यामुळेच आहे आणि कर्मचाऱ्यांची मेहनत, आपलं घरचं काम समजून काम करतात म्हणून आपण टिकून आहे.